मोहिते पाटील कुटुंबाने भाजपचे कमळ सोडून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची तुतारी हाती घेतल्यास माढा आणि सोलापूर लोकसभा निवडणुकीत परिणाम तर होणार आहेच, शिवाय माढा विधानसभेत अजित पवार गट आणि पंढरपूर विधानसभा निवडणुकीत भाजपचे गणित बिघडणार असल्याचे दिसत आहे. madha loksabha निवडणुकीत भाजपने उमेदवारी नाकारली, शिवाय विरोध करूनही ranjitsingh nimbalkar यांना उमेदवारी दिली. त्यामुळे नाराज मोहिते पाटील यांनी भाजप सोडण्याचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. मोहिते पाटील यांच्या या निर्णयाचा भाजपला लोकसभा निवडणुकीत माढा आणि सोलापूर या दोन्ही ठिकाणी फटका बसण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त होत आहे. मात्र याशिवाय आगामी विधानसभा निवडणुकीतही मोहिते पाटील फॅक्टर अनेक मतदारसंघात भाजप, शिंदे सेना, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे गणित बिघडवू शकतो. माढा विधानसभा मतदारसंघात सध्या अजित पवार गटाचे बबनदादा शिंदे हे आमदार आहेत. मात्र या मतदारसंघात पंढरपूर तालुक्यातील 42 आणि malshiras तालुक्यातील 17 गावे समाविष्ट आहेत. शिवाय माढा तालुक्यातील बबनदादा शिंदे विरोधक नेहमीच मोहिते पाटील यांच्याशी संधान साधून असतात. त्यामुळे माढा विधानसभा निवडणुकीत आमदार बबनदादा शिंदे यांची डोकेदुखी वाढणार असून मोहिते पाटील ज्याला पाठबळ देतील त्या आमदार बबनदादा शिंदे विरोधी उमेदवाराचा लाभ होण्याची शक्यता आहे. पंढरपूर आणि मंगळवेढा विधानसभा निवडणुकीत मोहिते पाटील हे नेहमीच निर्णायक स्थितीत असतात. 2009चा अपवाद वगळता या मतदारसंघात नेहमीच मोहिते पाटील ज्याला पाठबळ देतात तो उमेदवार विजयी झालेला आहे. 2014, 2021च्या पोटनिवडणुकीत मोहिते पाटील यांनी भाजपला अपेक्षित नसतानाही राजकीय गणिते जुळवून आणली होती आणि भाजपाला पहिल्यांदाच या मतदारसंघात विजय मिळवता आला. solpaur loksabha निवडणुकीत या मतदारसंघातील मोहिते पाटील समर्थक आमदार राम सातपुते यांच्या विरोधात नेटाने प्रयत्न करील असे चित्र आहे. तसेच या अगोदर आमदार samadhan awatade आणि माजी आमदार prashant paricharak यांच्या गटबाजीने ग्रस्त असलेल्या भाजपला विधानसभा निवडणुकीत मोहिते पाटील समर्थक धक्का देऊ शकतात. त्यामुळे मोहिते पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेश भाजपसाठी माढा तसेच solpaur loksabha आणि माढा, पंढरपूर, सांगोला विधानसभा निवडणुकीत त्रासदायक ठरणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. कृपया चॅनल सबस्क्राईब नक्की करा.